आणि त्याला शेखावत नावानं बोलवते म्हणे, कारण की हा दिसतोय शेखावत सारखा. शेखावत <laughs> पुष्पा पिक्चर में का शेखावत, क्या बात है. माझ्या याला ले राव पण. आणि आपण आज मसाला डोसा ऑर्डर केला. त्या मग त्या बघा सिटी दिवसा जर आला असतो ना याच्यापेक्षा चांगलं चांगला नजारा बघायला मिळाला असता. हा स्टेशनचा एरिया आहे बघा. आणि आल्या आल्या इथं आपलं महाराष्ट्रीयन एक हॉटेल आहे बघा, लातूरकर म्हणून आहे, लातूरकर. या ठिकाणी आपण आता जेवायला चाललेलो आहे. तुम्हाला जे लातूरकर हॉटेल आपण दाखवलंय ना त्याचं आतलं इंटिरियर बघून घ्या एकदा. हे असं हॉटेल आहे आणि महाराष्ट्रीयन थाळी भेटते इथं अं, एकशे वीस रुपयाला. त्या एकशे वीस रुपयाच्या थाळीमध्ये आपल्याला चार अं, पोळ्या भेटतात, दोन भाज्या, चटणी, पापड, असं सगळं काही भेटतं आपल्याला एकशे वीस रुपयामध्ये. बघूया आता ते नेमकं कशी टेस्ट आहे काय, तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करतो मी. आता काय झालं, अं, गेलो काउंटरला, म्हणलं लातूरकर हॉटेल आहे म्हटल्याच्या नंतर मालक आपल्या इकडचाच असेल. मालक इकडचे प्रॉपरचा मालक दिसतोय, कारण की त्याला मराठी सुद्धा येत नाही. एकदम अण्णा टाईप माणूस आहे. तुम्हाला बघा दाखवू शकतोय बघा, हा हॉटेलचा मालक आहे, त्याला धड मराठी बोलता येईना, फक्त नावापुरतं आहे वाटतं ते लातूरकर हॉटेल. बघू आता काय जेवण वगैरे कसं काय भेटतं बघू. हे बघा पद्धत, हे काका आपल्याला सर्व करायला लागले. सध्या तर आता भाज्या झालेल्या आहेत बघा, पोळ्या आणि भात वगैरे ते आहे बाकी आहे.
तू साखर नसली तरी खूप छान आहे ते. हा आयटम एवढा भारीच होतं ना काही.
साखर नाही लागते जास्त.
साखर बिकर काही नाही. आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये शेंगा जोडतो, ते परत पसायला द्या, हे द्या, इथं काही नाही त्याचं. जसं आहे तसं खा.
हे बा पोळ्या, पापडासारखी पोळी, पापडासारखी. आता काय करणार, चला जेवण करतो मित्रांनो. काय आलं रे मित्रांनो? गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री मित्रांनो आपण जेवताना व्हिडिओ शूट केला होता, त्यानंतर आपण ब्लॉग मध्ये आता सकाळी दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करतोय हा ब्लॉग. त्याचं कारण असं होतं की रात्री खूप उशीर झालता आणि व्हिडिओ काढायला तसा मूड नव्हता राहिला, त्याच्यामुळं क- रात्री व्हिडिओ शूट जेवण झाल्याच्या नंतर करू नाही शकलो. आता ते बघू शकता त्या ठिकाणी एक गव्हर्नमेंट हे अं, निवासस्थान आहे बघा.
या देवस्थानाच्या ठिकाणी आपण रात्री स्टे केला होता आणि आपण आता वरती आता हे जे तिरुपती आहे हे तिरुपती हून आता आपण गाडी पकडून वरती तिरुमलाला जाणार आहोत. तर आपण याच्या अगोदर कधी गेलेलो नाहीये बालाजीला दर्शनाला, त्यामुळे आपण एकदम एक्सायटेड आहे, एकदम भारी वाटतंय. बघू आता कसं कसं होत होतं. आहे आपले भाई लोक आहे, आता ते भाई लोक आपल्या सोबत येत आहेत.
हाय गाईज, हा आमचा राऊत साहेब आहे.
गुड मॉर्निंग. चला चाललो वर आता.
राऊत साहेबांनी छान ब्लॉग बनवलेला आहे बालाजीचा.
सकाळचे चार वाजले.
सगळ्यांनी हा ब्लॉग बघा आणि शेअर करा जास्तीत जास्त. बस नंबर.
लाईक शेअर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर मित्रांनो सकाळचे चार वाजलेले आहेत आणि आपण आपण बघू शकता पब्लिक हाऊसफुल आहे, हाऊसफुल एकदम एकदम हार्ड विषय. ही बघा देवस्थानाची या ठिकाणी बस आहे आणि जसं शिर्डीला आपल्या सिस्टम आहे त्या टाईपच सिस्टम मला या ठिकाणी दिसतंय. आणि खचाखच गर्दी भरलेली आहे आणि दर्शनासाठी जाण्यासाठी ते लोक नंबर लावण्यासाठी एक्साइटेड आहे. आणि विचारपूस चालू आहे आता इथले. आता हे लोकल लोक आहेत, यांना विचारपूस चालू आहे नेमकं दर्शनाला वेळ किती लागेल, टाइम किती लागेल, अशा पद्धतीने या ठिकाणी विचारपूस चालू आहे. आणि म्हणजे विषय होतो काय, हे पोर जे आहेत आपल्या सोबतचे हे अगोदर आलेले आहे बालाजीला, परंतु होतं कसं वेळोवेळी नियम वगैरे चेंजेस होतात, त्याच्यामुळं विचारलेलं बरं आहे, नाही तर मग रिकाम परेशानी नको. एकतर वरती गेल्याच्या नंतर खाली येणं म्हणजे मुश्किल गोष्ट आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी खालू खालीच आपण व्यवस्थित विचारपूस करून त्या ठिकाणी जातोय. क्या गर्दी, भयान गर्दी आहे. ओ पच्चीस चलो ए चाय घे घेऊन आधी. फायनली आपण तिरुमा तिरुपतीहून तिरुमालासाठी या ठिकाणी गाडी बुक केलेली आहे आणि बघू शकता जुनी थार आहे बघा,
जंगा ना
दोन्ही कमांडर आहे, कमांडर.
जुनी कमांडर आहे. आणि जे थारचं जे व्हर्जन आहे ते इथंच व्हर्जन आहे ना, मग थारचं पहिलं व्हर्जन आहे.
पहिलं
दो जण आ गए ना.
या ठिकाणी बसेस वगैरेची सुविधा पण होती. हे बघा बस बसेस बघा तुम्ही, पण आपण बसेस ला न बस मध्ये न जाता आपण या गाडीमध्ये जातोय.
इधर से है ना. ये फॅमिली बेटा चलो. मांडर वाटलं.
अ भाई लोक
या.
गोविंदा गोविंदा
गोविंदा वेंकटरमण गोविंदा.
ये हमारा विशाल भाई है पच्चीस छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचे आम्ही आणि आमचे दोन चार कार्यकर्ते सध्या छत्रपती संभाजीनगरचे आणि आमचे हे आमचे मयूर भाऊ आहे तुपेवाडीचे आणि आमचे कुणाल भाऊ आहे.
पच्चीसचे जण आहे, पच्चीसचे जण, पच्चीसचे जण.
तीन कार्यकर्ते आज उभे होते, त्यांनी थंड मारली आम्हाला डायरेक्ट. जाऊ दे, मारू द्या, काय विषय नाही. डॉन म्हणतात डॉन, शून्यातून वर आली कंपनी. आपली गाडी चालली आता. आणि आल्या आल्या आपण बाहेर इथे चहा घेतली ती लागण तिथे गाड्या इथं वरती जायला.
अंदर अंदर बस का.
दहा पंधरा.
अजून एक मूर्ती दाखव तुला. गाड्या आहे.
आपण बालाजीला आलेलो आहोत. हा बघू शकता तुम्ही टोल नाका बालाजीचा. वरती आपण चाललेलो आहे. आणि हे बघा पुष्पराजचा शेखावत बघा.
झूम झूम
ओ शेखावत साहब, हात करो, हात करो. ओ शेखावत, अरे हात कर रे यार.
जमत नाही जायला, कळत नाही रे काही भाषा.
नहीं, कुछ नहीं होता, मेरा दोस्त है.
नहीं नहीं, वो नहीं, यूट्यूबर है वो.
तेरा दोस्त है
ये देखो, यूट्यूब पे हीरो बना,
परवाह नहीं,
शेखावत दिसत हसू राहिला हो आपल्याला.
यूट्यूब बनाता है.
मालूम सेम ऐसा ही लग रहा है.
तेरा दोस्त है क्या वो शेखावत?
हाँ, मेरा दोस्त है शेखावत.
क्या बात है.
ये प्रसाद सर वो भी सिंडिकेट मेंबर है.
आपला मित्र आहे हा, याची गाडी, याच्या गाडीमध्ये आपण चाललेलो आहे. आणि हा टोल नाका बघू शकता तुम्ही. आपण जास्त करून हा टोल नाका बघत असतो.
हिची भाईची भाईची गाडी तो ना, मग गाडीचं पण व्हिडिओ घे म्हणे. ही गाडी भाईची ए पी एकोणचाळीस यू जे अडुसष्ट सव्वीस हा नंबर या गाडीचा. आणि त्याचा मित्र आहे म्हणे हा, आणि त्याला शेखावत नावानं बोलवते म्हणे, कारण की हा दिसतोय शेखावत सारखा. शेखावत <laughs> पुष्पा पिक्चर में का शेखावत, क्या बात है. हे लोक आता ज्यापासून पुष्पा पिक्चर हे झालं का,
पूछो पूछो, पार्टी नहीं पुष्पा बोलो.
फेमस झाला का, त्यावेळेस पासून याला चप्पी गेली म्हणे. आणि हा शेखावत, याला सगळे जे ग्रुपचे लोक सगळे शेखावत म्हणून बोलतात.
पार्टी पुष्पा ना.
डायलॉग बोल ना एक पुष्पा का. नाही ते म्हणलं ना डायलॉग घेऊन.
ते चाललं ना गाड्या.
चलो दम है तो रोक के दिखा शेखावत, रोक लेगा तो मैं छोड़ेगा सिंह के. माझ्या याला ले राव पण. तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी आपण आलेलो आहोत बालाजी या ठिकाणी. हे बघू शकता हा टोल नाका आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत चार. चार वाजता आपण या ठिकाणी आता चेकिंगसाठी थांबलेलो आहोत. अं, या भाऊंनी आमचं लगेज वगैरे बाहेर काढलेलं बघा, बॅग वगैरे काढलेले आहेत आणि या बॅग आता चेक करणार आहेत म्हणे. बघू आता काय काय होतं प्रोसिजर. तर मित्रांनो टोल नाका आहे आणि टोल नाक्यावरती आता लगेज चेक करण्यासाठी आपल्याला थांबवलेलं आहे बघा. हा टोल नाका आहे बघा. विषय काय माहितीये का, कोणी अं, ज्या आपल्या तलपीच्या वस्तू आहे, व्यस्त पुढे असतन, गायछाप असतन, सिगरेट फिगरेट या सगळ्या गोष्टी या ठिकाणी जर का असल्या तर त्या काढून घेतात. वर कोणतीही गोष्ट आपल्याला नेऊन दिली जात नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी बघा अशा पद्धतीने सगळेच लोक आपापल्या बॅगा बाहेर काढतायत गाडीच्या आणि बॅग बाहेर काढून या ठिकाणी स्कॅन केलं. हे तुम्हाला दाखवतो. हे मेटल डिटेक्टर आहे आणि या मेटल डिटेक्टर मधून आपल्याला जावं लागेल आता. हे भाऊ हे कर्मचारी इथले, हे या ठिकाणी हा युट्यूब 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 बंद कर. तिरुपती सिटी. आपण या घाटावरती आहे. रोड वगैरे जर बघितले तर एक नंबर रोड आहे. त्यातल्या त्यात आमचा गाडीवाला पण एकदम दिलदार भेटला आम्हाला. हा बघा सिटी. दिवसा जर आला असतो ना याच्यापेक्षा चांगलं चांगला नजारा बघायला मिळाला असता, पण तरी तुम्हाला येताना आपण चांगला व्ह्यू दाखवू. हे बघा, हे वर बघू शकता या ठिकाणी पहाड वगैरे दिसत आहेत तुम्हाला. आणि असा काही सगळा विषय आहे नेचरच्या बाब बाबतीमध्ये तर बालाजी एक नंबर आहे. जंगल, झाडी, सगळ्या गोष्टी या ठिकाणी.
बालाजीच्या वरती आता आलेलो आपण टॉप वरती आणि या ठिकाणी बघू शकता अशा दुकानं वगैरे आहेत खरेदीसाठी, शर्ट, लुंगी वगैरे या सगळ्या गोष्टी.
चालू चालू रहता किलोमीटर.
आप उतरने का है क्या?
हाँ, उतरना है.
चलो. शिया. हे आपले कार्यकर्ते. हे बघा नजारा, काय दुकान आहे, एक नंबर. वाटलं नव्हतं इतकं वरती टॉपला आल्याच्या नंतर असं माहोल असेल वरती, म्हणलं मंदिर असेल थोडंफार असेल अं, बऱ्यापैकी वरती. स्वच्छतेच्या बाबतीत पण एक नंबर आहे. हे बघ स्वच्छता बघा किती भारी आहे, कुठंच घाण दिसणार नाही तुम्हाला, असं एक नंबर काम आहे. आता रूम बघायला आम्ही रूम वगैरे करतो, फ्रेश होतो. जवळपास बावीस तास तेवीस तास काल प्रवास केला. ते प्रवास केल्यामुळे एकदम थकलेला होता, त्याच्यामुळे पहिलं आता रूम करणं आणि फ्रेश होणं हे खूप महत्वाचं आहे.
मित्र हो, मी मयुरी साबळे,
आम्ही तर केलं चप्या, हे आमच्या सोबतचे गँग हे नाही केलं भाऊ.
एक संभाजीनगरचे इडे, एक एक चप्पे एक नाही गेले.
मी विशाल गायकवाड.
विशाल गायकवाड लक्षात राहू द्या, किंग ऑफ संभाजीनगर.
किती भारी. नाही नाही, किंग नाही म्हणायचं आपल्याला.
नाही नाही नाही. अरे पोरीच्या बाबतीत रे, पोरीच्या बाबतीत रे, ते
डोळे घातले आणखी.
इकडे एवढं आपण हवा करून राहिले, आपल्याकडे मोबाईल देऊ राहिले.
बायगिरीतलं किंग नाही बाबा.
आमचा गजू भाऊ गेला, आमचा गजू भाऊ
बाईचा नाद खुळा बरं का, विषयच नाही बाईचा, बाईचा विषय नाही.
समजून घेत नाही पोरं.
आताच आंघोळी वगैरे केल्या आपण आणि अगोदर
समोरून आलो सगळे.
खूप स्वच्छ वाटते.
म्हणलं काहीतरी खाऊन घेऊ, कारण की कालच्या रेल्वे प्रवास प्रवासामध्ये खाण्याचे काही एवढं व्यवस्थित राहिले नाही आणि प्रवासामध्ये खा म्हणजे खायची इच्छा पण होत नाही आता. आणि दोन दिवस, एक तर दोन दिवस लागले, म्हणजे एक दिवस ला रात्र लागली आणि पूर्ण दिवस लागला, तर फ्रेश होणं पण खूप गरजेचं होतं. अगोदर आपण फ्रेश झालो आणि नंतर मग आता म्हणलं आता काहीतरी खाव, परंतु हे पाचशे हे आपले मित्रमंडळ पुढं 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 घेऊन चालले, आता काय करावं आहे की नाही?
<laughs> इकडे अवघड आहे, वारा वावधन म्हणते त्याला.
हो ना. हे बैला बैला त्या अण्णा टाईप लुंगी वगैरे घालून फोटो काढायचे.
हे बेकार माणूस असते. अण्णा आयरन पाहायला
बाई लागला इस्त्री पाहायला, आयरन पाहायला. हा आयरन बघायचे आम्हाला अगोदर.
इस्त्री नाही, त्याला आयरन म्हणतात.
हा अगोदर आयरन, बाकी सगळं होऊन होऊन जाईल मग, आहे की नाही बाई?
मग तर बघा तुम्ही आपला लुक कसा दिसतो, टिक्का बिक्का लावून नाही रजनीकांत वाणी लुक केला मग बोला.
आहे की नाही? ये आप बात है, ये बोलते, इसको बोलते सोच भैया.
हो, मी चांगल्या ठिकाणी आणलो ना यार भैया, जिसको पता है वो आएंगे ना भाई, उधर ही खा रहे तुम.
हाँ सही बात है, क्या बात. इधर तो बहुत सारा स्ट्रीट फूड है.
वल्ला हबीबी, इधर स्ट्रीट फूड मिलती, इधर साउथ इंडियन नाश्ता मिलती और हम इधर नाश्ते को आती. आमचा विशाल भाई बोला गरम गरम चाले म्हणे इथं. बघू आता दुपार म्हणे सगळं. वडे बांधे केवढे.
मी एवढं खाऊ.
या हॉटेलमध्येच खायचं होतं आपल्याला, पण आपल्या इथं बसायची व्यवस्था नाही. समोर आता काही हॉटेल आम्ही येताना बघितल्या, तिथं बसायची वगैरे व्यवस्था आहे, तर मग तिकडे चालू आहे आता जेवण, नाश्ता वगैरे करायला. आणि शक्यतो तर इकडे आता साऊथ मध्ये असल्यामुळं साऊथ इंडियनच नाश्ता वगैरे भेटतो. आणि आपल्या इकडे जर का महाराष्ट्राचं जर खाय खायचं असलं तर होतं काय माहितीये का, तितकं प्रॉपरली त्याला बनवता येत नाही, तेवढी चव त्या ठिकाणी मिळत नाही. रात्री आम्ही जेवलो, रात्रीच बघितलं भाज्या वगैरे एकदम म्हणजे पांचट भाज्या लागल्या. जशी आपल्या महाराष्ट्रातली चव आहे तशी चव नाही भेटली आपल्याला. त्याच्यामुळं आता आलेलोच आहे इकडे, तर मग जाऊ दे आता साऊथ इंडियन नाश्ताच करून घेऊ. कुठं चालू? मयूर शेटला लय भूक लागली का मयूर? लय भूक लागली तुला? चक्रा आलाय तुला? इकडं आहे, इकडं आहे का? चला.
इडली वडा डोसा पुरी भाजी मसाला डोसा वडा डोसा. हाँ, इडली है ना, इडली डोसा पुरी भाजी.
ए बसा रे, बसा बसा बसा. इथं सगळं ते विषय विषय गंभीर. हे बघा याला ताईना बघा, लेडीज पर करत्या. भूक आम्ही कोणी आताशी ऑर्डर दिले, याला लगेच लगेच चालू केलं.
खातोय मी आता.
काय ऑर्डर केलं बाबा तो? इडली आणि वडा.
मी गेले ऑर्डर इडली आणि वडा.
चालू ते चालू ते एन्जॉय. आणि एक आकर्षण म्हणून मित्रांनो बघा, या ठिकाणी हे जे सर्व केलं जातं हे केळीच्या पानावर सर्व केलं जातं. आपल्या इकडे जे पान असतात ते डुप्लिकेट असतात प्लॅस्टिकचे, पण इथं ओरिजिनल जे केळीचं पान आहे त्याच्यात सर्व केलं जातं. आणि सगळ्यात जवळपास सगळ्याच प्लेटमध्ये केळीच्या पानातच दिलं जातं. हे एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल साऊथचं. वडा ऑर्डर हे आलेला वडा आपला. हे आपले सोबतचे कार्यकर्ते जे आज विचारात चालू आहे काय आणायचं काय नाही तर. चला जाऊ दे, नाश्ता करून घेऊ पहिला.
दुसरी डिश आपण बोलव बोलवलेली आहे मसाला डोसाची. आपण अगोदर वडे घेतले, अण्णाला बी म्हणलं वडे भारी लागले, त्यांना वडे ऑर्डर केले. आपण वडा आपलं आणि आपण आज मसाला डोसा ऑर्डर केला, या मग खायला मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली आपण तिरुपती बालाजी देवस्थानाचं जे मुख्य मंदिर आहे ते आपण बघत आहात. हे बघू शकता, हे जे टेम्पल आहे गोल्डन टेम्पल, हे सगळं सोन्यानं मढलेलं आहे. आणि या ठिकाणी अं, निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी खूप भारी व्ह्यूज येतोय. या ठिकाणी हे बघू शकता, हे तिरुपती बालाजी भगवंतांचं अं, वराह वराह रूप या ठिकाणी आहे या मंदिरामध्ये. आणि मुख्य जे आपण फोटो मध्ये बघतो ते देवस्थान या ठिकाणी आहे बघा. तर चला, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट मध्ये गोविंदा गोविंदा लिहायला विसरू नका. धन्यवाद.